नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत महिलांसाठी अत्यंत उपयुक्त अशा घरगुती काही tips. गॅसवरती लसूण का जाळायचा, लोशन, साडी आणि त्यासोबतच अशा काही नेल कटरच्या tips tips आणि tricks आहेत. भरपूर अशा काही tips आणि tricks आहेत ज्याचा वापर करून महिलांची कामं अगदी वेळेत होतील. वेळेची बचत करणाऱ्या या सगळ्या tips तुम्हाला नक्कीच आवडतील अशी मी आशा करते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कुठल्याही tips आणि tricks तुमच्या मिस होणार नाहीत आणि सगळ्या tips तुम्हाला पाहायला मिळतील. सगळ्यात आधी आपण पहिली टिप बघतोय ती म्हणजे काटीपिनाची. आता लग्नसराई जवळच आलेली आहे, त्यामुळे भरपूर आता साड्या वगैरे आपल्या घालण्यात येतात. तेव्हा काय होतं की साड्यांना होल पडण्याची शक्यता असते. महागड्या साड्या जर आपण लग्नामध्ये वेअर करणार असू तर त्यावरती अशा प्रकारे जर काटीपिनाचा वापर आपण करतच असतो. म्हणजे बघा, निऱ्या असतील किंवा मग इथे साईड पिन असेल तर तिथे आपल्याला जिथे साईड पिनला पिन लावायची असेल ना तर तिथे आपण अशी पिन वगैरे इन्सर्ट करतो आपल्या फॅब्रिकमध्ये, तेव्हा तिथे होल होण्याची शक्यता असते जास्त. कारण तुम्ही म्हणाल की पिनाने होल तर होणारच, पण जर आपण पिन सहजच अशी लावायला गेलो तर तिथे नक्कीच आपलं ब्लाऊजसुद्धा खराब होतं. एकदा नीट लक्ष देऊन तुम्ही बघा की तुमचे कितीही महागडे ब्लाऊज असतील तर तुम्ही त्यावरती साधी पिन लावत असाल अशा प्रकारची तर तिथे ब्लाऊज नक्कीच थोडंफार खराब झालेलं तुम्हाला दिसून येईल. कारण याचं कारण असं आहे की आपण ही पिन लावत असताना हा जो पाठीमागचा त्याचा होलचा पोर्शन असतो बघा, तर तिथे काय होतं की हळूहळू पिन आतमध्ये घुसली जाते आणि नंतर तिथलं फॅब्रिक फाटायला सुरुवात होते. तर हे फॅब्रिक एकदा फाटलं तर पुन्हा पिन तिथे लावता येत नाही, महागड्या साड्यांची वाट लागते आणि त्यासोबतच ब्लाऊजसुद्धा खूप जास्त खराब होतात. तर हे असं होऊ नये यासाठी एक आपल्याला छोटासा उपाय करायचा आहे. या साड्यांवरती अशा प्रकारे आपल्याला एक छोटीशी ट्रिक वापरायची आहे. तर साड्या जर असतील तुमच्या अशा प्रकारच्या महागड्या तर काय करायचं आहे की जो नेसता पदर आहे म्हणजेच जी नेसण्याची बाजू आहे साडी नेसण्याची ती बाजू वरती येईल अशी त्याची घडी करायची आणि जी डिझाईनची बाजू आहे किंवा पदराची बाजू आहे ती पूर्ण आतमध्ये गेली पाहिजे डिझायनिंग, अशा पद्धतीची याची घडी घडी करायची. आणि याच्या ज्या बॉर्डर आहे त्या प्लेन आहेत का हे सुद्धा चेक करायचे. बऱ्याचदा आपल्या सिल्कच्या साड्यांना आपण सा इस्त्री वगैरे कधीच करत नाही, कारण सिल्कच्या साड्या इस्त्री केल्यावर पुन्हा अजून खराब वगैरे होतात किंवा मग त्या गोळा वगैरे होतात. तर त्यामुळे आपल्याला ह्या बिना इस्त्रीच्या अगदी व्यवस्थितच ठेवाव्या लागतात, जास्त धुवत देखील नाही आपण त्याला. तर इथे तुम्ही बघू शकता ही साडी नवीनच आहे. तर या पद्धतीने मी काय केलेलं आहे की यावरती ना मी तुम्हाला एक पिन लावून दाखवणार आहे, ती सुद्धा एका वेगळ्या ट्रिकने. तर इथे मी ब्लाऊजची घडी तुम्हाला दाखवते. एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजची घडी करायची असेल ना तर एकावर एक दोन्ही साईड ठेवायच्या आणि नंतर वरची बाजू अशी खाली करायची फोल्ड. तर इथे ज्या चार बाजू येणार आहेत फ्रंटची आणि बॅकची बघा इथे अशा चार लेअर येतील, तर ते एकमेकांवर व्यवस्थित असले पाहिजेत सेट.
अशा प्रकारे जरी घडी तुम्ही ब्लाऊजची केली तरी अगदी इझिली करता येते, सोप्या पद्धतीने आहे, प्रत्येक व्यक्तीला करता येईल अशी ही सोपी घडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. फार जास्त वेळ लागत नाही या घडीला. आणि या बॉक्समध्ये मी ही साडी ठेवलेली आहे. तर तुम्ही ज्या पद्धतीने कुठल्याही ऑर्गनायझरमध्ये साड्या ठेवत असाल सेम त्या पद्धतीने ठेवून द्या. अगदी ह्या पद्धतीने फक्त त्याची घडी करा, जेणेकरून साडीची बॉर्डर आणि डिझायनिंग जे असतं ते आतमध्ये गेलं जातं आणि व्यवस्थित साडी टिकून राहते जास्तीत जास्त दिवस. आता पिन लावण्याची एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, ती तुम्हाला दाखवते.
साडीला ज्या पिना आपण वापरत असतो म्हणजे त्या काटेपिना असतात आणि या काटेपिनांना काय करायचं की एकदा जेव्हा आपण पिना घेऊन येतो तेव्हा त्यामध्ये एक एक टिकली जी असते ती अशी घालून ठेवायची आहे. टिकली छोटी असेल किंवा मोठी असेल त्यापैकी कोणतीही टिकली एक घ्यायची आहे आणि प्रत्येक पिनामध्ये अशी एक एक टिकली इन्सर्ट करायची, जेणेकरून आपली पिन जी असते ती व्यवस्थित आपल्याला वापर करण्यासाठी तयार राहते. जेव्हा आपल्याला ती वापरायची असेल तेव्हा पिन सहज आपण उचलून घेऊ शकतो आणि कुठल्याही साडीला लावू शकतो. आयत्या वेळी पिनाचा वापर करताना त्यामध्ये टिकली घालणंसुद्धा खूप वेळखाऊ काम होतं, त्यामुळे जेव्हा वेळ असेल तेव्हा एक दोन पिनाचे घोस जेवढे तुमच्याकडे आणलेले असतील त्यामध्ये प्रत्येक पिनांमध्ये एक एक टिकली घालून ठेवा. खूप जास्त महत्त्वाचं काम होणार आहे इथे टिकलीमुळे. आपली साडी जी आहे किंवा ब्लाऊज जे आहे ते अजिबात फाटणार नाहीये. साडीमध्ये पिन घुसू शकत नाही, कारण इथे आपण पिनामध्ये एक टिकली घालून ठेवलेली आहे. या टिकलीमुळे ही पिन पुढे सरकत नाही, कारण ही पिन पुढे सरकायची म्हटलं तर हळूहळू सरकत जाईल, पण टिकली जी आहे ती आकाराने मोठी असते आणि वेल्वेटची असते, त्यामुळे ती पटकन फाटतही नाही आणि कपड्यामधून घुसतही नाही. त्यामुळे तिथे होल मोठं होऊन त्यामध्ये पूर्ण पिन अडकण्याचा प्रश्न देखील येत नाही. खूपदा यामध्ये पिन अडकल्यामुळे आपल्या साड्या देखील फाटतात, ब्लाऊज देखील खूप जास्त फाटतात आणि मग इथे होल तयार होतं. पुन्हा आपल्याला या महागड्या ब्लाऊजला होल झालेला असेल तर मग ते ब्लाऊज देखील जास्त दिवस वेअर करता येत नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊज आणि साड्या व्यवस्थित टिकवून ठेवायच्या असतील तर ही एका छोट्याशा टिकलीची कमाल आहे. नक्कीच ही ट्रिक तुम्ही सुद्धा उपयोगात आणा, वापरात आणा, जेणेकरून साड्या आहेत त्या आपल्या खूप जास्त दिवस वापरता येतील.
पुढची टीप आपली अशी आहे की जे बारा महिने तुम्हाला वापरता येईल, तर अशा प्रकारचे मोठमोठे ब्लँकेट हिवाळ्यामध्ये वापर करण्यासाठी बाहेर काढलेले असतात घरामधून, कारण आपण उन्हाळ्यात वगैरे असे ब्लँकेट वापरत नाही, पण हिवाळ्यात नक्की वापरतो. तर हे मोठे मोठे ब्लँकेट घडी करताना एका सोप्या ट्रिकने घडी करा, जेणेकरून याची घडी उकलली जात नाही.
घडी करताना चार पदरी घडी करायची आणि अशा प्रकारे जी डबल फोल्डवाली बाजू आहे ती वरती ठेवायची आहे. एक बाजू छान गुंडाळून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूमध्ये अशी इन्सर्ट करायची आहे. एकदम खालचा लेअर बघितला तर त्यामध्ये असा बॉक्स सारखा तयार राहतो आणि त्या बॉक्समध्ये एक बाजू आपल्याला सहज अशा प्रकारे इन्सर्ट करता येते आणि ही जी घडी आहे न उकलणारी तयार होते. ही घडी कितीही जोरात तुम्ही फेकली किंवा कुठेही ठेवली तरी अजिबात उकलणार नाही याची मात्र पूर्ण खात्री आहे. त्यामुळे नक्की या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरातले ब्लँकेट अगदी सा सोप्या पद्धतीने एका मिनिटात घडी करू शकता. सोपी अशी ट्रिक आहे. आवडली असेल तर व्हिडिओला आताच लाईक करून घ्या.
आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा महिलांसाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे.
आता घरामध्ये आपल्याकडे लोशन हे बारा महिने अवेलेबल असतं. तर इथे मी काय केलेलं आहे, थोडंसं लोशन हाताला लावून घेतलेलं आहे. तर हे मॉइश्चरायझर कोणतंही असेल तरी चालेल, फक्त आपल्याला हात आपला मॉइश्चराईज करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हव्या त्या बांगड्या आपण हातामध्ये घालायच्या आहेत. अगदी इझिली ह्या बांगड्या हातामध्ये जातात. कितीही तुम्हाला त्रास होत असेल बांगड्या घालताना तर तो अजिबात होणार नाहीये. तर सोपी ट्रिक आहे, नक्कीच युजफुल आहे, तुम्हाला उपयोगात आणण्यासारखी आहे. त्यामुळे नक्कीच कधीही तुम्हाला ही ट्रिक उपयोगात येऊ शकते. ज्या बांगड्या हातामध्ये जात नसतील त्यासुद्धा अगदी सहज जातील, कारण हाताला अगदी थोडंसं मॉइश्चराईज केल्यामुळे त्यामध्ये थोडंसं स्मूथनेस तयार होतो आणि मग हातामध्ये बांगडी पटकन सरकली जाते. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये तुटलेले अशा प्रकारचे जर ब्रेसलेट असतील तुमच्याकडे तर त्याला जॉईंट करणं खूप सोपं आहे. जर त्याचा तुकडा साईडला पडलेला असेल तर त्याची साखळी पहिल्यांदा जोडून घ्या अशा प्रकारे, आणि ती जर दाबताना तुम्हाला त्रास होत असेल, हाताला ती दाबत नसेल तर एक सोपी ट्रिक वापरा की असं काय करायचं आहे, असं मंगळसूत्रसुद्धा बऱ्याचदा ते तुटलं जातं, असे डुप्लिकेट मंगळसूत्र असतात किंवा मग मोठे मोठे ना गंठन वगैरे पण असतात. तर ते काय करतो आपण, वापरतो खरे, पण तुटल्यानंतर जॉईंट करायला आपल्याला येत नाही, त्यामुळे आपण त्याला करायला जात नाही. तसं न करता या साखळीमध्ये साखळी घालून ती आपल्याला व्यवस्थित छोट्याशा एका नेलकटरने दाबून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याकडे जरी चिमटा नसेल दुसरा दाबण्याचा त्याच्यासाठी किंवा साखळी व्यवस्थित बसवण्याचा, तरीसुद्धा आपल्याला एका छोट्या नेलकटरने ते दाबून व्यवस्थित बसवता येतं. सोपी ट्रिक आहे, नक्कीच युजफुल ठरेल तुम्हाला सुद्धा. नक्की जेव्हा तुमच्याकडे तुटलेला असेल काही साखळी वगैरे तर ती जोडण्यासाठी तुम्ही ही ट्रिक उपयोगात आणू शकता. तर पुढची आपली टीप आहे ती cleaning च्या रिलेटेड आहे. तर ही cleaning ची टीप सगळ्यांना खूप जास्त उपयोगात येईल, त्यामुळे नक्की काळजीपूर्वक बघा, कुठलाही पोर्शन स्किप करू नका. आता एक आपण सोल्युशन बनवतोय आणि हे सोल्युशन जे आहे ते घरात प्रत्येकाला उपयोगात आणण्यासारखं आहे, खूप चांगलं आहे, स्ट्रॉंग आहे आणि या सोल्युशनने कुठलीही वस्तू जी असते लाकडी ती खूप जास्त क्लीन होते पटकन. यामध्ये आपल्याला हेड अँड शोल्डरचा एक shampoo टाकायचा आहे. अर्धा ग्लास पाणी घेतलंय. खरं तर हे सोल्युशन आपण अर्धा लिटरसाठी बनवतोय, तर हे सोल्युशन तयार झाल्यानंतर मी अर्धा लिटर पाणी घेणार आहे, म्हणजेच सगळं मिळून अर्धा लिटर पाणी होईल अशा प्रकारे मी त्याला मिक्स करणार आहे. तर हे थोडं अर्धा ग्लास घेतलंय कारण मिक्स करायला सोपं जावं म्हणून. आणि आता मी यामध्ये खायचा सोडा एक चमचा टाकलेला आहे आणि एक रुपयाचा एक shampoo चा पाऊच टाकायचा आहे, म्हणजेच दोन्हीचं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आणि हे दोन्हीचं तयार झालेलं मिश्रण चमच्याने छान ढवळून घ्यायचं आणि आपल्याला एका स्प्रे बॉटलमध्ये हे भरून घ्यायचं आहे.
स्प्रे बॉटलमध्ये
ऑलरेडी थोडंसं पाणी भरलेलं आहे आणि हे नॉर्मल पाणी आहे, त्यामुळे यातलं थोडंसं कमी केलं जेणेकरून हे सगळं पाणी यामध्ये बसलं जाईल. आणि ही bottle अर्धा लिटरची आहे त्यामुळे यामध्ये जास्त पाणी पण बसलं जाणार नाहीये.
तर अर्धा लिटर जेवढं पाणी असेल तेवढंच यामध्ये बसेल. सध्या मी हे मिश्रण तयार केलेलं होतं ते या bottle मध्ये ओतून घेतलं आहे आणि कमी जास्त पडलेलं पाणी असेल ते यामध्ये पूर्ण भरून काढायचं आहे. म्हणजेच सोल्युशन जे तयार केलेलं होतं ते अर्धा लिटरसाठीच सांगितलेलं आहे, त्यामुळे नक्कीच केअरफुली तुम्ही हे करा. खूप जास्त पाण्यात केलं तर त्याचा इफेक्ट जास्त होणार नाहीये. खायचा सोडा हा कुठल्याही cleaning साठी खूप जास्त युजफुल आहे, अगदी फरशीसाठी सुद्धा. त्यामुळे लाकडी वस्तू तर याने नक्कीच साफ होणार आहेत. तर आपण याने साफ काय करायचं ते बघूया. तर इथे मी घरामध्ये शोकेस आहे माझं, तर हे लाकडी असल्यामुळे यावरती अशा प्रकारे थोडंसं ऑफ व्हाईट कलर आहे आणि यावर खूप जास्त पटकन डलनेस येतो. यावर कधी कधी मुलं पेनाच्या शाईने पण लिहितात, तर ते पण ह्याने सगळं निघून जाणार आहे. चिकटपणा असेल किंवा मग फेविकॉलचं काही लागलं असेल किंवा अजून दुसरं काही कलरचे पेन्सिलचं काही असेल तर ते सुद्धा निघून जाईल.
अर्थातच चिकट आणि डल झालेली, धुळीने खराब झालेली कोणतीही लाकडी वस्तू साफ करण्यासाठी या स्प्रेचा वापर करायचा आहे. स्प्रे सुरुवातीला मारून घ्यायचा आणि दोन मिनिट तसंच ठेवायचं आहे ते. त्यानंतर लगेचच एका रुमालाने ते फक्त पुसून घ्यायचं आहे. पुसल्यानंतर अगदी चकाकी आलेली तुम्हाला त्या लाकडावरती दिसून येईल. कुठलीही फर्निचरची वस्तू असेल, लाकडी वस्तू असेल तर ती पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी तुम्ही या ट्रिकचा वापर करू शकता. अगदी खुर्ची, टेबल, सोफा यापैकी कुठल्याही वस्तू आपल्याकडे असतात, दरवाजेसुद्धा असतात, त्यामुळे लाकडी वस्तूंवर नक्कीच युजफुल ट्रिक आहे, उपयोगात आणू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये आपल्याकडे जर लसूण असेल तर तो सुरुवातीला डायरेक्टली गॅसवरती थोडासा जाळून घ्या आणि असा जाळून घेतला की जळत असतानाच गॅस चालू असतानाच छान जळला जातो, वरचा पाला पण याचा छान जळला जातो आणि आतमध्ये लसूण जो आहे तो छान असा थोडासा मऊसर होतो. त्यामुळे हा लसूण जो आहे तो फ्लेवर खूप छान देतो. या फ्लेवरमध्ये भाजलेला लसूण आपण कुठल्याही ग्रेव्हीमध्ये वापरू शकतो. याला थोडंसं जरी फोडून घेतलं तरी पटकन यावरचा पाचोळा निघून जातो आणि आपल्याला तो लसूण जो आहे तो ग्रेव्हीमध्ये वापरायला येतो. त्यामुळे याचा फ्लेवर, याची टेस्ट खूप छान येते. एकदा नक्की करून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने लसूण जो आहे तो तेलामध्ये फ्राय न करता असा गॅसवर फ्राय करा किंवा गॅसवरती थोडंसं जाळून घ्या त्याला आणि जाळी ठेवू शकतात. मी इथे जाळी ठेवायला विसरली होती, डायरेक्टली मी गॅसवरती लसूण जो आहे तो भाजला होता. तसं न करता बारीक सारीक कण जे आहेत ते गॅसच्या जिथे आपलं बर्नर आहे त्यामध्ये सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे जाळी त्यावरती ठेवली तर खूप जास्त सोयीस्कर होईल. पुढची आपली टीप आहे तवा गरम करायचा आहे. तव्यावरती दोन लसणाच्या जे काही दोन गड्डे होते लसणाचे ते घ्यायचे आहेत, फोडून घ्यायचे. प्रत्येक लसूण असा थोडासा चिरून घ्यायचा आहे चाकूने आणि ते गरम करायचं लसूण पूर्ण. आणि गरम झाला की त्यावरती थोडासा ओवा टाकायचा एक चमचाभर आणि दोन्हीचा छान धूर निघायला लागला की लगेचच आपल्याला एका रुमालावर हे काढून घ्यायचे. आता हिवाळ्याचे दिवस आहेत, सर्दी खोकला मुलांना पटकन होतो, वातावरणाच्या बदलामुळे असेल किंवा हिवाळ्यामध्ये सहसा एकदा तरी होतोच.
आता ही जी पोटली आपण बांधलेली आहे याला एखाद्या रुमालात टाकून त्यावरती रबर बँडने पॅक करायचे आणि मुलांना याने शेकायचं आहे. म्हणजेच बघा त्यांचं नाक असेल, डोळे असतील किंवा याची वाफ द्यायची आहे थोडीशी, असं नाकासमोर तुम्ही याला धरून याची वास घ्यायला सांगाल तर खूप जास्त छान असा याचा वास येतो. आणि लसणामुळे सर्दी जी आहे ती पटकन राहते आणि सोबतच ओवासुद्धा आहे, तर ओवा आणि लसणाच्या दोन्हीच्या मिश्रणाने जो वास येतो खूप छान असा येतो, पटकन नाक मोकळं होतं आणि सर्दी आपली कमी होते. तर मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच तुम्ही हा उपाय करू शकता, खूप जास्त युजफुल आहे. आजच्या सगळ्या टिप्सपैकी तुम्हाला कुठली टीप आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघतायत बघताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जरासा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छान आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
व्हिडिओसोबत.